श्री स्वामी समर्थ. चपाती बनवताना कधीही या चुका करू नका. एक, घराच्या स्वयंपाकघरात मोजून भाकरी वा चपाती करू नये, यामुळे घरात गरिबी येऊ लागते. दोन, घरात नेहमी एक ते दोन चपाती जास्त करा, यामुळे माता अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि आर्थिक स्थितीही चांगली राहते. तीन, शिळ्या पिठाच्या चपाती कधीही घरी बनवू नयेत. अशा पिठापासून चपाती बनवल्यास कौटुंबिक कलह वाढू शकतो. चार, तुमच्या घरी कोणी पाहुणे, साधू संत आले तर त्यांच्यासाठी शिळ्या पिठाची चपाती करू नये, यामुळे माता लक्ष्मी रागावते. पाच, वास्तुशास्त्रानुसार चपाती बनवताना सर्वात आधी गायीसाठी चपाती बनवावी, ज्यामध्ये गूळ, साखर किंवा मध घालून चपाती बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.